नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाला लाईव्ह आलेलो आहोत कारण निवडणुकीसंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट्स आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. काल आपण बघितलं उमेदवारी अर्ज दाखल करण्याची काल शेवटची तारीख होती, सतरा नोव्हेंबर शेवटची तारीख असल्यामुळे अनेक उमेदवारांनी जे आहे कालच्या दिवशी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये अर्ज जे आहेत भरलेले आहेत, नगरसेवक पदासाठी असू द्या नाहीतर नगराध्यक्ष पदासाठी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींची तारीख जाहीर झालेली आहे. दोन तारखेला निवडणुका असणार आहेत आणि तीन तारखेला मतमोजणी असणार आहे. तर जे अर्ज आहेत काल कोणी कोणी अर्ज सबमिट केले. आता नगरसेवक पदासाठी जर विचार करत असाल तर खूप अर्ज आलेले आहेत. एकूण आपण जर बघितलं तर चोवीस प्रभाग आहेत आणि अनेक पक्ष आहेत, अनेक पक्षाचे अनेक उमेदवार जे आहेत त्यांनी अर्ज दाखल केले. तर साधारणतः एकशे तीस जे आहेत आपल्याला या ठिकाणी जे आहेत नगरसेवकांसाठी अर्ज, त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती यांचे देखील अनेक अर्ज बघायला मिळाले. आणि मात्र नगराध्यक्ष पदासाठी जे आहे सहा उमेदवारांनी जे अर्ज केलेले आहेत. नेमके ते सहा उमेदवार कोण असणार आहे हे आपण आज या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल की नगरसेवक देखील कोण कोण आहे, कोण अपक्ष उभा आहे किंवा कोण कुठल्या गटांमधून कोण कुठल्या पक्षामधून सध्या निवडणूक लढवणार आहे, तर ते देखील आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण आपण बघितलं की ऐन वेळेवरती अनेक अशा उमेदवारांनी पक्ष प्रवेश केलेले आहे आणि त्यांना वेळेवरती दुसऱ्या पक्षामधून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर त्यामुळे तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण सर्वात पहिले सुरुवात करणार आहोत नगराध्यक्ष पदापासून. थोडीशी बेसिक माहिती घेऊया की यंदाच्या वर्षी तुम्हाला तीन मतदान करायचे आहेत, दोन नगरसेवक पदासाठी आणि एक असणार आहे तो म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी. आता नगराध्यक्ष पदासाठी यंदाच्या वर्षी महिला ओबीसी आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याचमुळे ज्या कोणी सहा फॉर्म जे आलेले आहेत, अर्ज जे आलेले आहेत सहा, ते आलेले होते म्हणजे ओबीसी महिलांसाठी जे सहा अर्ज आलेले आहेत. नेमके कोणी कोणी सहा जे आहेत ते म्हणजे कोणी कोणी अर्ज केलेले आहे नगराध्यक्ष पदासाठी, ते आपण आता या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी अजून एक महत्वाचं, आज जे आहे छाननी असणार आहेत, म्हणजेच जे काही करेक्शन असेल किंवा काही रेकॉर्ड्स सगळं चेक केलं जातं, क्रिमिनल रेकॉर्ड्स असू द्या, त्याचबरोबर सगळं काही जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का, तर हे सर्व काही चेक करून आज संध्याकाळपर्यंत जे आहे आपल्याकडे फायनल लिस्ट येईल की किती उमेदवारांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आणि किती उमेदवारांचे अर्ज हे फायनल झालेले आहेत, स्वीकार केले गेलेले आहेत. सर्वात पहिले आपण सुरुवात करणार आहोत नगराध्यक्ष पदासाठी. ही कालची माहिती आहे की आपल्याकडे नगराध्यक्ष पदासाठी जे आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये किती महिलांनी फॉर्म जे आहे अर्ज सबमिट केलेले आहेत, तर सर्व आणि कुठल्या कुठल्या पक्षातून केले हे देखील जाण समजून घेणं महत्वाचं आहे. त्यामध्ये जर आपण बघत असाल तर सर्वात आपण रँडमलीच घेणार आहोत. यामध्ये जे आहेत रुचिता राजेंद्र घोरपडे यांनी जे आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज जो आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये केलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या थ्रू जे आहेत भाजपा पक्षाकडनं रुचिता राजेंद्र घोरपडे ह्या जे आहेत यंदाच्या वर्षी निवडणूक लढवणार आहेत. त्यानंतर आहे मांजरेकर आस्था विजय. तर मांजरेकर आस्था विजय जे आहेत यांनी आम आदमी पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. एकूण सहा फॉर्म जे आहेत, सहा अर्ज आलेले आहेत. मांजरेकर आस्था विजय यांनी जे आहे आम आदमी पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र अद्यापही आता कोणाचे अर्ज स्वीकार झाले कोणाचे नाही हे आपल्याला आज संध्याकाळपर्यंत माहिती मिळेल. त्यानंतर पुढचं नाव आपण बघतोय शिवसेना उबाठा यांच्या या पक्षाच्या माध्यमातून गौरी प्रिया दिगंबर जे आहेत यांनी उमेदवारी अर्ज दिलेला आहे, भरलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी. ओबीसी महिला नगराध्यक्ष होतं, सो त्यांनी जे आहे गौरी प्रिया दिगंबर शिवसेना उबाठा यासाठी. आणि पुढचं नाव आपण बघतोय म्हात्रे वीणा वामन. तर यांनी जे आहे शिवसेना पक्षासाठी वीणाताई म्हात्रे जे आहेत त्यांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज काल कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये दिलेला आहे. शिवसेना पक्षा थ्रू जे आहे वीणाताई वामन म्हात्रे लढणार आहेत निवडणूक. पुढचं आपण बघत आहोत ते म्हणजे गव्हाणे रश्मी संतोष. गव्हाणे रश्मी संतोष जे आहेत वंचित बहुजन आघाडी, तर वंचित बहुजन आघाडी जे आहे यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या ज्या महिला उमेदवार आहेत त्या आहेत म्हणजे गव्हाणे रश्मी संतोष. आणि अजून जो शेवटचा आता अर्ज आहे की सहा महिलांनी कुळगाव बदलापूर नगर परिषदेसाठी जे आहे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज भरला, त्याच्यामध्ये सहावं नाव जे आहे ते आहे म्हणजे संगीताताई चेंदवणकर यांचं सात सहा नंबरचं नाव आहे. त्यांनी जो आहे अपक्ष म्हणून या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. म्हणजे अद्यापही कुठल्या पक्षांमधून निवडणूक लढवणार आहे हे अजून काही सांगितले जात नाहीये. त्यामुळे तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ देत. आता सध्या जर आपण बघितलं तर अनेक महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत आपल्याला बघायला मिळालेले आहेत. त्याचबरोबर अजूनही आपण जर बघत असाल तर अनेक अशा लहान मोठ्या घडामोडी ज्या आहेत आपल्याला राजकारणामध्ये बघायला मिळतात. महत्वाचं जे लक्ष असणार आहे ते म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्याकडेच असणार आहे, कारण यंदाच्या वेळेस जी बदलापूरची सत्ता आहे, बदलापूर असू द्या अंबरनाथ असू द्या, महिलांच्या हाती देण्यात येणार आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणुका आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या सहा महिला आहेत यांची चेहरा, यांची कामं आणि यांची नावं, यांची निशाणी सर्व काही माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तेच ठरवणार आहेत बदलापूर शहराचा विकास. मात्र आता या सहा जणांमधून देखील जर एखाद्याचा अर्ज रिजेक्ट होतो की नेमकं काय होतं, काही त्रुटी काढल्या जातात का, तर ही माहिती आपल्याला आज संध्याकाळपर्यंत आपल्या हातात येईल. पुन्हा एकदा एक छोटीशी नजर टाकणार आहोत. त्यानंतर नगरसेवक पदासाठी तर अक्षरशः एकशे तीस जण जे आहेत त्यांचे उमेदवारांचे अर्ज आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर शंभर पेक्षा जास्त जे आहेत आपल्याला अनुसूचित जाती जमाती या साईडनी देखील बघायला मिळत आहेत. तर पुन्हा एकदा आपण बघतो आहे भाजपा म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे आहे रुचिताताई घोरपडे आहेत. नंतर आम आदमी पार्टीच्या तर्फे जे आहेत मांजरेकर आस्था विजय ह्या जे आहेत यंदाच्या वर्षी निवडणूक लढवताना बघायला मिळत आहेत. त्यानंतर आहे गौ गवळी प्रिया दिगंबर, तर ह्या जे आहेत आपल्याला शिवसेना उबाठा यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार बघायला मिळत आहेत. त्यानंतर आहे वीणाताई वामन म्हात्रे, तर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून वीणाताई वामन म्हात्रे आपल्याला नगराध्यक्ष पदाच्या अर्ज दाखल केलेला बघायला मिळतो. त्यानंतर आहे गव्हाणे रश्मी संतोष वंचित बहुजन आघाडी आणि अपक्ष म्हणून संगीताताई चेनवनकर. तर तुम्हाला काय वाटतं यांच्यापैकी यंदाच्या वर्षी महिलांमध्ये जे आहे नगराध्यक्ष पदाच्या जी काही खुर्ची असेल त्याच्यावरती कोण विराजमान होणार आहे, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. चला थोडंसं आपण आता नगरसेवक जे आहे त्याच्यासाठी किती जणांचे अर्ज आलेले आहेत ते थोडेसे एक थोडक्यात नजर टाकणार आहोत. शक्यतो आपण काय करूया की जे अपक्ष म्हणून लढतायत त्यांचं या ठिकाणी नावं घेण्याचा प्रयत्न करूया. खूप मोठी लंबी लिस्ट आहे त्यामुळे आपण सर्वच नाही घेऊ शकत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही नक्कीच येऊ द्या. तुमच्यासाठी ही माहिती महत्त्वाची ठरली आहे का आम्हाला तेही सांगा. तुम्हाला माहिती होतं की नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण इच्छुक आहे, कोणाकोणाचा अर्ज हा जाऊ शकतो तेही आम्हाला सांगा. आणि या सहा महिलांना तुम्ही सहाच्या सहा महिलांना तुम्ही ओळखतात का ते पण आम्हाला सांगा. त्यांनी कुठल्या कुठल्या विभागामध्ये कामं केलेली आहेत, यांच्यापैकी कुठला चेहरा तुमच्या ओळखीचा आहे ते देखील सांगा. ते महत्त्वाचं आहे कारण एक लाख दर्शक बघतात, त्यांच्यापैकी किती महिला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना ओळखतात, किती नागरिक ओळखतात, मतदार ओळखतात हे बघणं जे आहे गरजेचं ठरतंय. अपक्ष म्हणून कोण कोण लढत आहे ते आपण सध्या बघणार आहोत. अपक्ष म्हणून जे आहेत आपल्याला कोण कोण बघायला मिळतंय, एक दोन मिनिटं द्या. अपक्ष उमेदवार जे आहेत ते बघूया आपण. तर अपक्षमध्ये सर्वात पहिले जे आहेत आपल्याला बघायला मिळतात ते म्हणजे म्हात्रे जितेंद्र सावंत वसंत. तर हे जे आहेत आपल्याला अपक्ष म्हणून लढताना बघायला मिळत आहेत. काय किलबिल प्रीस्कूल स्वप्नाली, तुम्ही फॉर्म भरायला हवा होता, तुम्ही पण छान समाजाचं काम करता. धन्यवाद सर, तुम्ही बोललात तेवढं खूप आहे. आपण नक्कीच भरूया फॉर्म, नंतर भरूया आता. म्हात्रे जितेंद्र वसंत अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर आहे नगरसेवक पदाचं बघतोय आपण आता. त्यानंतर आहे आपलं अपक्ष म्हणून वृषाली मेहर जे आहे त्यांनी पण अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला बघायला मिळतोय. मात्र जर कोणी कुठे इकडचा तिकडे प्रवेश केला तर होऊ शकतं काय बघूया. त्यानंतर अजून थोडंसं व्यवस्थित बघते कारण कसं लिस्टमध्ये चुकायला नको आपलं. ओके, तेली साईश शरद म्हणून आहेत, तर त्यांनी देखील अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला बघायला मिळतो. त्यानंतर अजून कोण आहेत, यांचा पण अपक्ष म्हणून आलेला दिसतोय आपल्याला, तेली जान्हवी म्हणून. पण बघूया नेमकं काय होतं ते. अजून काही बघूया आपण की कोणाकोणाचे नावं आहेत. थोडंसं काळजीपूर्वक वाचतो आहे, काही गडबड नको व्हायला त्यामुळे. ओके, अपक्ष म्हणून अजून घोरपडे रुचिता यांचं देखील बघायला मिळतं आहे आपल्याला. होऊ शकतं की एकाच दोन याच्यातून आहेत म्हणून. अपक्ष म्हणून अजून घोरपडे रवींद्र नारायण यांचा देखील फॉर्म बघायला मिळतोय. अपक्ष म्हणून धुळे सूर्यकांत सूर्यकांत चंद्रकांत यांचा देखील आहे. आणि अनुसूचित जातीमध्ये अपक्ष म्हणून ढमढरे प्रणिता यांचा देखील फॉर्म जो आहे बघायला मिळतोय. अपक्षचे पण खूप फॉर्म आले आहेत यावेळेस. अपक्ष म्हणून अजून ढमढरे प्रणिता, त्यानंतर अपक्ष म्हणून आपल्याला पिसेकर अक्षता अवधूत यांचा देखील बघायला मिळतो आहे. आणि अपक्ष म्हणून कोहारी नजमुनिसा मसूद असं म्हणून आहे, त्यांचा देखील फॉर्म बघायला मिळतोय. अजून अपक्षमध्ये ढिले मनोज चिंतामन यांचं देखील नाव आहे. अपक्षमध्ये सोन कांबळे रोशन उर्फ रोशनी अशोक यांचं देखील नाव आहे. हे तृतीयपंथी आहे, यांचा फॉर्म अद्यापही स्वीकारला आहे की माहित नाही, परंतु त्यांचा अर्ज मिळालेला आहे, याच्यात नाव आलंय म्हणजे त्यांचा अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. तर आज समजेल की कोणाचे अर्ज हे घेतले जातात, कोणाचे अर्ज मध्ये काही त्रुटी निघते का. हो, तुम्ही कमेंट करू शकता जर काही माहिती हवी असेल तर नक्कीच. मॅम, काल तुम्हाला कॉल केला होता कात्रप ह्या ठिकाणी बिल्डिंग कन्स्ट्रक्शनसाठी. ओके, ठीक आहे. सॉरी हा सर, काय नाव तुमचं? सायमन सर, खरंच माफ करा कारण काल थोडंसं गोंधळ होता, तुम्ही बघितलं असेल चार वाजेपर्यंत नगर परिषदेमध्येच अर्ज भरण्यासाठी गडबड होती, त्यामुळे तुम्ही प्लीज आज मेसेज करा किंवा व्हॉट्सअपला आम्हाला मेसेज करा तुम्ही, किंवा कॉल करा. थोड्या वेळाने लाईव्ह संपल्याच्या नंतर आपण नक्कीच आज कव्हरेज करूया. अजून कोण आहे? कधी कधी असं होतं की विसरून जातो आणि नंतर खूप सारे फोन आलेले असतात त्यामुळे. त्यानंतर अपक्ष म्हणून जे आहे, एक मिनिट द्या, मध्येच ॲड लागली आहे. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. यंदाच्या वेळेस सहा जे आहेत बदलापूर शहरामधून सहा पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी जे अर्ज आलेले आहेत, सहा मध्ये आपण तुम्हाला नावं देखील सांगितली कोण कोण आहे ते. तर अपक्ष म्हणून अजून जे आहेत आपल्याला रवींद्र जेतू सोनवणे यांचं देखील नाव बघायला मिळतंय. अपक्षमध्ये गायकर दत्तात्रय अनंत यांचं देखील नाव आहे. अपक्षमध्ये गोसावी शैलेंद्र निंबागिरी यांचं नाव आहे. अपक्षमध्ये संजय भोईर यांचं पण नाव आहे. आणि अपक्षमध्ये अजून ओके हां संजय भोईर यांचंच नाव आहे. त्यानंतर अपक्षमध्ये पुन्हा राजश्री घोरपडे यांचं देखील नाव बघायला मिळतंय. अपक्षमध्ये हर्षदा मांजरे सुधाकर यांचं देखील नाव आहे. अपक्षमध्ये पाटील सोनल, नंतर ओके हा राजश्री घोरपडे झालं, सोनल पाटीलचं नाव आहे. म्हणजे अपक्ष म्हणून खूप आहे. स्वप्नील पाटील आहे, निलिमा पाटील आहे. होऊ शकते की थोडंफार याच्यामध्ये त्रुटी असतील, पण आपल्याकडे जी लिस्ट आली आहे त्याच्यामध्ये तर असंच दिसतंय. अजून अपक्ष अपक्षमध्ये जे आहे तायडे मनीषा अरविंद यांचं देखील नाव बघायला मिळतं आहे. आणि अजून आहेत ते म्हणजे आपटे नेहा आणि अशोक बहादरे. तर एवढे जे ते मोस्टली आपल्याला बघायला मिळाले अपक्ष म्हणून. अजून खूप आहेत खाली, खूप मोठी लिस्ट आहे, एकशे तीस आणि अजून शंभर म्हणजे खूपच दोनशे तीस पेक्षा जास्त जे आहेत आपल्याला त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी बघायला मिळत आहेत. त्यानंतर सहा सहा जणी जे आहेत आपल्याला सहा उमेदवार जे आहेत महिला महिला नगराध्यक्ष पदासाठी आहेत. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्यापैकी किती जण कोणाला ओळखतात का आम्हाला जरा कमेंट करून तुम्ही सांगत चला. नगराध्यक्ष हे पदाचे हे जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी तुम्ही कोण कोण कोणाकोणाला ओळखतात, फक्त कमीत कमी तेवढं तरी सांगा की तुम्ही कोणाला ओळखतात ते. सर्वसामान्य जनता, तुमच्या प्रभागात कोणी काही कामं केलेली आहेत का? तुम्हाला काय वाटतं या सहापैकी बदलापूरचं भवितव्य कोणाच्या हातात राहील? एक जे आहेत आपल्याला बघतोय आपण सहा महिला आहेत. मांजरेकर आस्था विजय आम आदमी पार्टीच्या माध्यमातून, नंतर आहे रुचिता राजेंद्र घोरपडे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, नंतर आहे गवळी प्रिया दिगंबर ह्या आहे शिवसेना उबाठाच्या माध्यमातून, वीणाताई वामन म्हात्रे ह्या आहे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून, नंतर आहेत गव्हाणे रश्मी संतोष वंचित बहुजन आघाडी आणि चेनवनकर संगीता मोहन, संगीताताई चेनवनकर अपक्ष म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं यांच्यापैकी कोण महिला असेल जी नगराध्यक्ष पदावरती जे आहेत विराजमान होईल? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगत चला. चला तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुम्हाला काय वाटतं यंदाच्या वर्षी काय होईल आम्हाला नक्कीच सांगा. फक्त पंधरा दिवस शेवटचे राहिलेले आहेत आणि पंधरा दिवसामध्ये अनेक मोठे मोठे पक्षप्रवेश अद्यापही आपल्याला इकडचे तिकडे तिकडचे इकडे होताना बघायला मिळत आहेत. तर नक्की काय होईल सांगू शकत नाही, शेवटच्या दिवशी काय होईल ते सुद्धा सांगू शकत नाही. प्रत्येक पक्ष जो आहे जो त्याच्या त्याच्या परीने शक्ती प्रदर्शन करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करतोय, परंतु शेवटी नंतर काय होईल हे बघणं गरजेचं ठरणार आहे. दोन तारखेला आणि तीन तारखेला निकाल असणार आहे, तर दोन तारखेला तुम्ही सर्वांनी आवर्जून मतदान करायचं आहे. अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता, तुमचं मतदान तुमच्याच प्रभागात आलेलं आहे का? आम्हाला जरा कमेंट करून सांगा. रोहित सर, प्रवीण सर, मेघना, रेखा, तुमचं मतदान जे आहे तुमच्याच प्रभागात आलेलं आहे का, की तुमचं मतदान एखाद्या दुसऱ्या प्रभागात गेलेलं आहे जिथे जे कोणी नगरसेवक असतील, जे कोणी उमेदवार असतील त्यांना तुम्ही ओळखतही नाही? असं कोणासोबत काही घडलं असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच सांगा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर लक्षात ठेवा. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्याच्यावरती आपण महत्त्वाचे जे काही अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. तर हे महत्त्वाचं असेल काही तर तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगू शकता. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.